नमस्कार, शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. 73,000 शेतकऱ्यांना मिळणार पावसामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीपोटी भरपाई, 103 कोटी झाली मंजूर. राज्यात जानेवारी ते मे 2024 या कालावधीत अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी राज्य शासनाने 2 ऑगस्ट रोजी निधी मंजूर केला आहे. त्यानुसार बुलढाणा जिल्ह्यात फेब्रुवारी ते एप्रिल या 3 महिन्यात अवेळी पावसाने नुकसान झालेल्या 73,000 शेतकऱ्यांना अनुदान वितरित करण्यासाठी 103 कोटी 34 लाख 73 हजार रुपयाचा निधी मंजूर झाला आहे. उद्यापासून पाऊस उसंत घेणार. विदर्भ कोकणात 2 दिवस पावसाचा अंदाज कायम. 2 दिवसाच्या दमदार हजेरीनंतर नाशकात पावसाची विश्रांती, गोदावरीचा पूर वसरला. गेल्या 10 दिवसात जायकवाडीचा जलसाठा 60% वाढला. मुलींसाठी मोफत शिक्षण, विद्यार्थ्यांकडून फी घेणाऱ्या संस्थेची संलग्नता होणार रद्द, मंत्री पाटील यांची घोषणा. त्यानंतरची बातमी आहे कोल्हापूरमधून. मायबाप सरकार, उसाचा दुसरा हप्ता तरी द्या, महापुरामुळे खचलेल्या शेतकऱ्यांची हाक. अखेर अडकलेल्या प्रोत्साहनपर अनुदान मिळण्याचा मार्ग मोकळा, 46 कोटीचा नफा कोल्हापूरमधील शेतकऱ्यांना. पुणे, सोलापूर, नगर जिल्ह्यासाठी वरदान ठरणारे उजनी 100% भरले. दूध भेसळ करणाऱ्यावर कडक कारवाई, अजित पवारांचा इशारा. टोमॅटो स्वस्त, पालेभाज्या महागल्या, कोल्हापूर सांगलीमधील स्थिती. भेसळयुक्त दूध आल्यास कोणाचीही हयगय नाही, गोकुळ अध्यक्षांचा आक्रमक पवित्रा. राधानगरी धरणाचे सर्व दरवाजे झाले बंद, अलमट्टीचा विसर्ग केला कमी, पाणी पातळीत इंचा इंचाने घट. तुरीचे सरासरी दर 10,000 रुपयाहून कमी. भारत नैसर्गिक शेतीवर भर देतोय, केंद्रीय कृषीमंत्री चव्हाण. बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधील. रेल्वे होणार आता अधिक वेगवान, रूळ बदलण्याचे काम फास्ट ट्रॅकवर, प्रति मीटर 60 किलोचे रूळ. पावडर टाकून दुधात भेसळ, साठा जप्त, दोघे ताब्यात, बीड जिल्ह्यातील कडक कारवाई.